विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसचे 3 ते 4 आमदार फुटण्याची शक्यता. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. काँग्रेस अलर्ट मोडवर. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी उद्या मतदान. सामना जिंकण्यासाठी महायुती आणि मविआकडून जोर. मविआ आणि महायुतीच्या नेत्यांकडून विजयाचे दावे. विधानसभेच्या 228 जागांपैकी 225 पेक्षा अधिक जागांवर मविआचा विजय होणार, शरद पवारांचा दावा. तर लोकसभेत जनतेची फसवणूक केली, विधानसभेत चालणार नाही, बावनकुळेंचं प्रत्युत्तर. दिशा सालियान मृत्यू प्रकरणात नितेश राणेंची होणार चौकशी. मुंबई पोलिसांकडून नितेश राणेंना चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस. दिशा सालियानची आत्महत्या नसून हत्या केल्याचा राणेंकडून दावा. शहरी नक्षलवादाच्या विधेयकावरून नवा वाद. सरकार शहरी नक्षलवादाच्या नावाखाली कुणालाही तुरुंगात टाकतील, ही तर सरकारकडून निवडणुकीची पूर्वतयारी, विरोधकांचा आरोप. आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठवाड्यात जरांगेंचं वादळ. Beed मधील महाएल्गार शांतता रॅलीतून जरांगेंचं मविआ आणि महायुतीवर हल्लाबोल. एमपीएससी पूर्वपरीक्षा देणाऱ्या हजारो मराठा उमेदवारांसमोर अडचण. एसईबीसी प्रवर्गाऐवजी ईडब्ल्यूएस प्रवर्ग निवडल्यामुळे समस्या निर्माण होण्याची भीती. मराठा उमेदवारांचं भविष्य धोक्यात येण्याचीही भीती. पुण्यानंतर Sangli त झिकाचा शिरकाव. 82 वर्षीय वृद्धास झिकाची लागण. झिकाचा रुग्ण सापडलेल्या परिसरातील 1000 घरांची तपासणी सुरू.